सूरजला तशा 8 बहिणी, 7 8 9 बहिणी.
बर.
8 बहिणीच्या पाठीव ह्यो झालाय, 7 बहिणीच्या पाठीव 8वा कृष्ण.
बर. बर.
आता 5 बहिणी इथं जिवंत.
सूरजची मरी माता आणि शंकरावरती प्रचंड श्रद्धा कशी कशी लहानपणापासून कशी?
हा, लहानपणापासून. सूरजची आई, सूरजला बोलायला येत नव्हतं, बोलायला येत नव्हतं.
बर.
सूरजची आई 20 रुपये नवस बोलली होती या देवीला, माझ्या पोराला बोलायला येऊन दे म्हणून.
बर. बर.
आणि मग त्याला ती थोडा थोडा बोलायचा. मग ती आमच्या आजीला, आमच्या आईला म्हणजे आपल्या आजीला सारखं 20 रुपये मागायचा.
बर.
माझं 20 रुपये दे मला आजी, 20 रुपये दे असा म्हणायचा.
बर.
तर म्हातारीच्या मांडीवर जाऊन बसायचा. आणि ती कुणाच्या लक्षातच आलं नव्हतं ही नवस बोलली म्हणून सून. मग ते विचारलं, मग एक दिवस म्हणायला लागली ती, म्हणली अगं पोरग असं काय म्हणतंय सारखं 20 रुपये दे. ती म्हणली अहो आत्या मी 20 रुपयाचा नवस बोलली आपल्या देवीला.
बर.
आणि मग ती नवस फेडला. मग थोडं थोडं बोलायला यायला लागलं.
बर.
हा, मग आता
सूरजला गावात वेगळं पण नाव आहे, काय नेमकं नाव आहे? कारण बऱ्याच जणांना ते हे होतं.
हा, ती आमचा एक भाऊ होता माझ्या अगोदरचा.
बर. बर.
आणि आता आमचा भाऊ बी दारू प्यायचा.
बर.
आणि आमच्या शेजारी चुलत बहिणीची सून आणि लोक त्यांची सारखी भांडणं चालायची.
बर. बर.
तर आमचा भाऊ, आम्हाला काय घरं बी नव्हती पहिली अजिबात.
बर.
मग ती आमचा भाऊ म्हणायचा झाला यांचा कच्या चालू. मग ती भाऊ आमचा म्हणला ही काय याचं नाव आज कच्याच ठेवतो म्हणला.
बर.
<laughs> मग तेव्हापासून त्याचं नाव कच्या पडलं.
कारण गावात जर विचारलं तर त्याला सूरज म्हणत नाहीत, कच्च्याच्या घरी जायचे म्हणतात.
हा हा, कोणी नाही, कच्याच्या घरी जायचं म्हणते.
बर.
मग ते आपल्या दुसऱ्या माणसाने नाव ठेवलं सूरज म्हणून असं तिथं दवाखान्यात.
सूरज शाळेत कधी गेला का?
सूरज शाळेत जायचा, कवा जायचा कवा नाही जायचा. ती मास्तर पण लय तांगवायचा मास्तरांना बी, ते आहेत ना सर त्यांना.
हा.
तर मग मी म्हणलं बाबा, मग ती शाळेत जात नसायचा, आई मारायची त्याची, बाप नसायचा मारत, बाप म्हणायचा नको मारू. बापाने कधी 5 बोटं लावली नाही त्याला अजिबात. आणि मग ती एक दिवस असंच आम्हाला ती दाखला लागत होता, त्याचं वडील वारले, आई वारल्यावर. मग मी गेली दाखला आणायला ते हेड सरांना. हेड सर म्हणलं त्याला का नाही आणला तुम्ही? मी नाही दाखला देणार म्हणलं. मी म्हणलं नाही तसं नका करू, आम्हाला दाखला लागतोय म्हणलं. आणि मग त्यांनी दिला, पैसे नाही घेतलं काय नाही घेतलं, दाखला दिला.